शिवसेनेचे नाशिक उपमहानगर प्रमुख, सातपूर महादेवनगर फ्रेंड सर्कल तथा वायजी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आमच्या नातेवाईक मित्रमंडळांची आन बान शान, भावी नगरसेवक आमचे लाडके भाऊ योगेश गांगुर्डे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक रविभाऊ साळवे पाटील, सामाजिक कार्यकर्ते तथा माजी सरपंच, दुडगाव, नाशिक. शिवसेनेचे नाशिक उपमहानगर प्रमुख, सातपूर महादेवनगर फ्रेंड सर्कल तथा वायजी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आमच्या नातेवाईक मित्रमंडळांची आन बान शान, भावी नगरसेवक आमचे लाडके भाऊ योगेश गांगुर्डे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक रविभाऊ साळवे पाटील, सामाजिक कार्यकर्ते तथा माजी सरपंच, दुडगाव, नाशिक.